माणसे धनात सुख शोधतात, माणसे ऐश्वर्यामध्ये सुख शोधतात, माणसे फॅशनमध्ये सुद्धा सुख शोधतात. आणि या फॅशनच्या नावाखाली दुनिया आज फार नागवी होत चाललेली आहे. अहो, तरुण तरुणी फॅशन करतील यात नवल नाही, म्हातारे सुद्धा फॅशन करतात. याचा अर्थ फॅशन करू नये या मताची मी नाही. एक मुलगी सारखी लिपस्टिक लावायची, तिला तिच्या मैत्रिणी म्हणायच्या, अगं तू लिपस्टिक लावल्यानंतर तुझे ओठ फारच सुंदर दिसतात, तू लिपस्टिक लावल्यानंतर तू फारच सुंदर दिसते, तू लिपस्टिक लावल्यानंतर तू आणखीनच सुंदर दिसायला लागते. आणि हे सगळं त्या मुलीची आजी ऐकायची. म्हातारीनं विचार केला, खरंच या लिपस्टिकने ओठ सुंदर दिसत असेल का? खरंच या लिपस्टिकने माणूस सुंदर दिसत असेल का? मग म्हातारीने एक दिवस ठरवलं की आज लिपस्टिक लावून म्हाताऱ्याला सरप्राईजच द्यायचं. मग एक दिवस मुलगी कॉलेजला गेली. म्हातारीनं मुलीची पर्स घेतली, पर्स उघडली, त्यातून काढली एक टूप, लावली ओटाला आणि ती टूप होती फेविक्विकची. हुटपॅक. म्हातारी बाहेर पडवीत गेली. पडवीत होतं म्हातारं. म्हातारी म्हाताऱ्याला म्हणती, म्हातारा म्हणते छान दिसते, छान दिसते. मग म्हातारीच्या मुलाने हॉस्पिटलमध्ये जाऊन ओठ मोकळे करून घरी आणली. घरी आल्यानंतर म्हाताऱ्याला म्हातारीचा पराक्रम समजला. म्हातारा म्हातारीला म्हणाला, आय इकडे, आय इकडे. म्हातारी आली. म्हातारा म्हणाला, ए पोतान आण पोत. म्हातारीनं पोतं आणलं. म्हातारा म्हणाला, आय बस पोत्यात, बस पोत्यात. म्हातारीला माहित होतं आपण पराक्रमच असा केलेला आहे. म्हातारी बसली पोत्यात. म्हातारी पोत्यात बसली आणि म्हाताऱ्यानं घेतलं ना पोत्याचं तोंड बांधून आणि अशी म्हातारी ठोकली, अशी ठोकली, अशी ठोकली. म्हातारी जे पळाली, आपला 7 दिवसाचा सप्ताह संपत आला, पण म्हातारी काही माघारी आली नाही. विठ्ठला.
याचा अर्थ फॅशन करू नये या मताची मी नाही. बदलत्या जमान्यानुसार माणसानं हे बदललं पाहिजे, पण त्या फॅशनलाही काहीतरी लिमिट असलं पाहिजे, काहीतरी प्रमाण असलं पाहिजे. या फॅशनबद्दल एक हिंदी कवी फार सुंदर वर्णन करतात. फॅशन चाहे जितना कर लो, फैशन चाहे जितना कर लो, चाहे मार लो सैन, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद,
जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.
धन दौलत माल खजाना जाए न तेरे साथ रे,
जाए न तेरे साथ रे, जाए न तेरे साथ रे.
अंत समय जब आएगा तो मलेगा अपना हाथ रे,
मलेगा अपना हाथ रे, मलेगा अपना हाथ रे.
एक दिन तेरा उजड़ जाएगा, एक दिन तेरा उजड़ जाएगा, लगा ले तंबू टेंट. जगत में
कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.